तर मित्रांनो, welcome to my YouTube channel. तर विषय असा आहे, आपण आज आपला सकाळ सकाळचा इंटरनॅशनल ट्रॅक्टर घेऊन घरी चाललो आणि आपण आहे ना लय मोठा आपलं फॉरेस्ट आहे, जवळजवळ पाचशे सहाशे एकराचं. तर त्या फॉरेस्टमधून आपण ट्रॅक्टर घेऊन जाणार आहे. तर ते फॉरेस्ट कसं आहे तुम्हाला पण दाखवतो आणि तुम्ही फटाफट आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकताय टेलर जोडीदार चालू आहे ट्रॅक्टर. तर बघू शकता आपण इंटरनॅशनल ट्रॅक्टर आणलेला आहे आपला जॉन. तर तुम्हाला माहिती आहे काम निघलेलं आहे आणि सकाळी सकाळी मजाच वेगळी येते हो. बघू शकता इकडं आपलं याचं बाग आहे, काय म्हणतात डाळिंबचा बाग आणि ते कारखाना. अरे आणि मित्रांनो, हा तोच रस्ता आहे बरं का, ज्या रस्त्यानं आपल्याला जायचं आहे, पण त्याची सुरुवात अशी आहे. आता इथून एक पूल लागन, त्या पुलावरून जायचं आहे आपल्याला. बघू शकता ट्रॅक्टर किती मापात बसतो तिथं. काय कुठून गाडी आली त्याच्यामुळं थांबावं लागणार आपल्याला इकडं. तर बघू शकताय रस्ता कसा आहे, एकदम मापात बसत टेलर आणि ट्रॅक्टर. बघू शकताय मित्रांनो, इकडे ह्या साईडला लय पाणी आहे आणि ह्या साईडला कमी पाणी आहे. तर मासे बी धरताय मस्तपैकी. आणि इकडं जवळजवळ तुम्ही बघू शकताय कसे झाड आहे, झाड म्हणजे पूर्णपणे बाबळी आहे.
दिवसाचं तरी ठीक आहे बरं का, पण रात्रीचं कोणी येतच नाही इकडून. आणि जे आलं ते लई हिंमतदार म्हणायला लागेल. बघू शकताय पूर्णपणे काटे आणि ते. आणि आता इथून आपली फॉरेस्ट चालू झाली समजायचं. आणि जेवढं तुम्ही आयुष्यात टर्न नाही मारलं ना तेवढं त्याच्यापेक्षा जास्त टर्न इथं मारायला लागत आहे. दिवसाचं तरी मोटरसायकल येतात बरं का. आपल्याला काय नीट उभंच राहत नाही येईना, त्याच्यामुळं आपण असं नाळाला धरून उभं आहे. म्हणजे ब्रेक मारलं बी तर पुढं नाही गेलं पाहिजे आणि जोरात जरी घेतलं तरी मागं नाही गेलं पाहिजे. बघू शकताय पूर्ण झाड त्याच्यात पण बिबट्या पण असतो इथं. आपल्याला दिसला नाही म्हणजे बरं होईल. टेलर आणि ट्रॅक्टर साठी एकदम फेसोफेस रस्ता आहे, बघू शकता.
फक्त बिबट्या नाही दिसावं भाऊ, नाही तर मग तर लय गोळ होईल, कारण की बिबट्याला पळतो ना आपला ट्रॅक्टर काय जास्त पळत नाही, त्याला दोन मिनिटं पण नाही लागणार आपल्याला धरायला. आता इकडल्या साईडला बारीक झाड आहे. आणि हे असं शॉर्टकट आहे ना, जवळजवळ वीस पा वीस वीस नाही आपलं पंधरा किलोमीटर वाचत, तिकडून पंधरा किलोमीटर जायला लागत. आणि ह्या साईडने जवळजवळ दोन तीनच आपलं पाचच किलोमीटर जायला लागतं, म्हणजे दहा किलोमीटरची रनिंग वाचते आपली. तसं रोड एवढा पण खराब नाही, चांगला रोड आहे, फक्त एवढे क कच्चा रोड आहे सगळा. फायनली बघू शकता आपण पाचशे किलोमीटरच्या पाचशे किलोमीटर म्हणतो पाचशे एकराच्या फॉरेस्टमधून फायनली निघून गेलो. आता थोडं बरं वाटतंय. इकडं पण बघू शकतो पूर्णपणे झाडाचे. तर मित्रांनो आपण फायनली ना फॉरेस्टच्या बाहेर निघलो आणि खरं सांगायला गेलं तर चांगली मजा आली बरं का, मध्ये भारी वाटलं मध्ये. आणि चला आता घरी जाऊन पहिले ना आंघोळ करू.
आपल्या जॉनी टूच्या फाडात जाऊ. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि थोडाफार सपोर्ट करा राव. तुम्ही सपोर्ट करता तेव्हाच आपल्याला व्हिडिओ बनायला बरं वाटतं. चला मग भेटू आता डायरेक्ट जॉनी टूच्या फडाकडे जात आहे. तर मित्रांनो आपण माग होतो, इकडं माग होतो, इकडून पुढं आलो आणि जोडीदार दाखवलं, लय बेवला बरं का खरंच. <laughs> कारण की सगळं डर कमावलं इकडं, त्याच्यामुळं माणूस थोडं हे राहत, सावध राहत नाही का. चला तर मित्रांनो फायनली आपली आंघोळ बेंघोळ झाली आणि आपण चाललो आपल्या जॉनी टूकडं. तर शेत बरंच लांब आहे आपलं आणि आपण रात्री येण्यासाठी त्या मुकरदमची गाडी आणली होती, त्याच्यामध्ये गाडी घेऊन चाललो. तर बघू शकताय चाललो आपण आपल्या अड्ड्याकडं. अड्ड्याकडं म्हणतो फाडामध्ये आपल्या जॉनी टूच्या. तर मित्रांनो बघू शकताय इकडं पूर्णपणे सगळं ऊसच दिसतं. तसं आपल्या साईडला मका कपाशी तेच दिसतं. इकडं बघू शकताय जवळजवळ बरंच लांबलोर सगळं ऊसच लावलेलं आहे. मित्रांनो इकडं आलो मस्तपैकी ट्रॅक्टर ते पोचला, मोटरसायकल ते लावलं, त्याच्यात बी आपला ट्रॅक्टर आहे ना चालूच होत नव्हता. मग थोडा ढाळ होता, त्याच्यामुळे आपण लोटला माग आणि पटकन ट्रॅक्टर बसून ट्रॅक्टर चालू केला. आता पहिले ना या पंपावर जाऊन आपण टेलर मध्ये हवा भरून घेऊ. तर मस्तपैकी पंचर दुकानावर आलो आणि आता टेलरांना हवा चेक करून घेऊ, कारण की बरेच दिवस झाले चेक नाही केलं. पण ट्रॅक्टर काय बंद केला नाही आपण, कारण की ट्रॅक्टर तुम्हाला माहिती आहे चालू होणार नाही परत बंद केल्यावर. तर चला पहिले ना आपण हवा आणि ते भरून घेऊ. सगळ्यात जास्त कमी ते ह्या टायरात हवा आहे, तरी बघू शकता आपण, थांबा चेक करून दाखवतो तुम्हाला. तर बघू शकताय किती हवा आहे त्याच्यात, साठ पॉईंट हवा आहे. तर टायर पंक्चर आहे, पण एवढं आहे का दोन तीन दिवसाला ते हवा जातं, त्याच्यामुळं आजच्या दिवस हवा मारून चालवून घेऊ आपण.
तर मित्रांनो, फायनली आपण पूर्ण आठच्या आठी टायर आणि ते चेक करून घेतले. आणि हवा भरायचं म्हणल्यावर थोडं अवघडच आहे हो, कारण की ते टाकीत दोनदा तीनदा हवा भरायला लागते. तर चला आता चालू करून जाऊ. आता चालू झालं, कारण की ट्रॅक्टर बराच वेळ आपण चालू ठेवला होता, नाही तर चालू नसता झाला. फायनली आपण शेतात आलो तर टेलर भरायला लावलेलं आहे इकडं. आत्ताशी एक पहिली खेप टाकली. याचं काय गडबड चालू आहे काय माहिती. फायनली मित्रांनो, टेलर बेलर भरून झालतं आणि आपल्या मागे एकच टेलर आहे, आपला दुसरा टेलर आहे ना पुढं उभा केलेला आहे. तर आता हे टेलर घेऊन जाऊ आणि तिथं जोडू, कारण की आपलं हे शेज बदललं होतं ना त्याच्यामुळं. चला मग इकडे एक तर आपल्या टेलर मध्ये लोड तर लोड, त्याच्यात पण रस्त्याचं पूर्ण काम चालू आहे. दगडांपासून जेवढं वाचवता येईल तेवढं टेलर वाचावं लागतं. तरी किती का वाचवलं तरी आपलं टायर एखाद्या दगडावरून जातच, कारण की सगळे दगड काय आपण हुकू शकत नाही, नाही का. फायनली मग एक परत आपण टेलर बेलर जोडलं तर निघू आता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.